अंडरवर्ल्डशी संबंध असलेल्या 15 आरोपितांच्या आंतरराज्यीय टोळीला अटक करून सुमारे 327 करोड 69 लाख 43,060 रुपये किमतीचे MD mephedrone हा अंमली पदार्थ व ते बनविण्यासाठी लागणारे केमिकल्स परराज्यातील विविध ठिकाणी छापा कारवाई करून जप्त करण्यात गुन्हे शाखा कक्ष 1 काशीमिरा यांना यश. दिनांक 15/5/2024 रोजी गुन्हे शाखा कक्ष 1 काशीमिरा यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन इसम हे त्यांच्या ताब्यातील MH 48 D 1101 या नंबरच्या राखाडी रंगाच्या गाडीमधून ठाणे घोडबंदर मार्गे मीरा भाईंदर परिसरात विक्री करण्यासाठी MD म्हणजेच मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ घेऊन येणार आहेत, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने द्वारका हॉटेल, चेनागाव येथे मे महिन्यात सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नाकाबंदी करीत असताना नाकाबंदी दरम्यान मिळालेल्या माहितीप्रमाणे गाडी मिळून आल्याने सदर वाहनात बसलेले इसम 1 शोएब हनीफ मेमन, राहणार वसई, 2 निकोलस लिओफ्रेड टायटस, राहणार वसई यांची झडती घेता त्यांच्या ताब्यात 2 कोटी रुपये किमतीचे एकूण 1000 ग्रॅम MD हा अंमली पदार्थ मिळून आल्याने तो जप्त करून त्यांच्या विरुद्ध काशीगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 110/2024, NDPS कायदा 1985चे कलम 8C, 22C, 29 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर तपासामध्ये आरोपित शोएब याने दिलेल्या माहितीवरून आरोपी नामे 3 दयानंद उर्फ दया माणिक मुद्दनार, राहणार हैदराबाद व 4 नासिर उर्फ बाबा जानेमिया शेख, हैदराबाद, राज्य तेलंगणा यांना दिनांक 17/5/2024 रोजी राजेंद्र नगर, सायबराबाद, राज्य तेलंगणा येथे ताब्यात घेऊन अटक करून आरोपी दयानंद उर्फ दया याची MD बनवण्याची फॅक्टरी नरसापूर मंडळी मारपल्ली, जिल्हा विकाराबाद, राज्य तेलंगणा येथे छापा टाकून त्यामधून एकूण 20,60,000 रुपये किमतीचे 103 ग्रॅम MD powder, 25 crore रुपये किमतीचे 25 किलो कच्चे MD केमिकल व MD बनवण्यासाठी लागणारे इतर साहित्य जप्त केले आहे. त्यानंतर आरोपी दयानंद उर्फ दया याने दिलेल्या माहितीप्रमाणे आरोपी 5 घनश्याम रामराज सरोज, राहणार जौनपूर, उत्तर प्रदेश यास वाराणसी येथून ताब्यात घेऊन अटक केले व 6 मोहम्मद शकील मोहम्मद मोईन, राहणार हैदराबाद, राज्य तेलंगणा यास गोरेगाव पूर्व, मुंबई येथे स्विफ्ट कार क्रमांक MH 03 AM 9322 सह ताब्यात घेतले व त्याच्याकडील स्विफ्ट कारमध्ये एकूण 14,38,000 रुपये किमतीचे 71.90 ग्रॅम MD हा अंमली पदार्थ मिळून आल्याने सदरचा MD व स्विफ्ट कार जप्त केली आहे. तसेच आरोपी दयानंद उर्फ दया याने दिलेल्या माहितीप्रमाणे आरोपी 7 भरत उर्फ बाबू सिद्धेश्वर जाधव, राहणार वाशिंद, शहापूर, जिल्हा ठाणे यास गणेशपुरी येथून दिनांक 27/5/2024 रोजी ताब्यात घेऊन त्याच्याकडून तो राहत असलेल्या लाल बुद्रुक, पडध्या, जिल्हा ठाणे येथे राहत्या घरातून 53,710 रुपयाचे MD बनवण्यासाठी लागणारे साहित्य व केमिकल्स जप्त केली आहेत. त्यानंतर तपासामध्ये MD बनवण्यासाठी लागणारे पैसे व MD विकून मिळालेले पैसे याची देवाणघेवाण पाहिजे आरोपी सलीम डोळा, राहणार मुंबई हा आरोपी 8 जुल्फिकार उर्फ मुर्तुजा मोहसिन कोठारी, राहणार सुरत, राज्य गुजरात याच्या मार्फत करीत असल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने त्याचा शोध घेऊन दिनांक 31/5/2024 रोजी त्या सुरत, गुजरात येथून ताब्यात घेऊन त्या सलीम डोळा याने पाठवलेले 10,84,000 रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. तसेच काही रक्कम मुंबई येथील अंगडिया हवाला यांच्या मार्फत पाठविण्यात आल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने इसम नामे मुस्तफा युसुफभाई फर्निचरवाला, व्यवसाय अंगडिया व हुसेन मुस्तफा फर्निचरवाला, दोन्ही राहणार भेंडी बाजार, मुंबई यांच्या ताब्यातून पाहिजे आरोपी सलीम डोळा याने पाठवलेले 6,80,200 रुपये रोख जप्त केली आहे. त्यानंतर तपासात मढियाऊ, जिल्हा जौनपूर येथे पाहिजे आरोपी सलीम डोळा व अटक आरोपी दयानंद मुद्दनार याचे साथीदार नामे अमीर तौफिक खान, राहणार आझमगड, उत्तर प्रदेश व त्याचा भाऊ बाबू तौफिक खान हे त्यांचे साथीदार व इतर लोकांमार्फत MD बनवण्याचे युनिट चालवित असल्याचे निष्पन्न झाले. यावरून आरोपी 9 बाबू तौफिक खान, राहणार आझमगड, उत्तर प्रदेश. 10, मोहम्मद नदीम मोहम्मद शफीक खान, राहणार आझमगड, उत्तर प्रदेश व 11, अहमद शहा फैसल शफीक आझमी, राहणार आझमगड, उत्तर प्रदेश यांना अटक करून त्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे MD बनविण्यासाठी लागणारे साहित्य एकूण 300 करोड किमतीचे 300 किलो वजनाचे 12 कच्चे MDचे ड्रग्ज जप्त केले आहेत. सदर गुन्ह्यातील आरोपी 12, अमीर तौफिक खान. 13, मोहम्मद शादाब मोहम्मद शमशाद खान. 14, आलोक वीरेंद्र सिंह, सर्व राहणार आजमगड, उत्तर प्रदेश यांना दिनांक 25/6/2024 रोजी लखनौ, UP येथून अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी अमीर तौफिक खान याने दिलेल्या माहितीप्रमाणे आरोपी 15, अभिषेक उर्फ शुभम नरेंद्र प्रताप सिंह, राहणार जौनपूर, उत्तर प्रदेश यास दिनांक 1/7/2024 रोजी नालासोपारा येथून अटक करून त्याच्याकडून 53,300 रुपये किमतीचे 3 पिस्तूल, 1 रिव्हॉल्वर व 33 जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आली आहेत. सदर गुन्ह्यात महाराष्ट्रातील 3, तेलंगणा येथील 3, उत्तर प्रदेश येथे 8 व गुजरात इथून 1 असे एकूण 15 आरोपी अटक करून त्यांच्याकडून 327 करोड 69 लाख 43,060 रुपये किमतीचे MD म्हणजेच मेफेड्रॉन अंमली पदार्थ, कच्चे MD, MD बनवण्यासाठी लागणारे केमिकल्स साहित्य, 3 पिस्तूल, 1 रिव्हॉल्वर व 33 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. सदरची कामगिरी मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाचे माननीय श्री मधुकर पांडे पोलीस आयुक्त, श्री श्रीकांत पाठक अतिरिक्त पोलीस आयुक्त, श्री अविनाश अंबुरे पोलीस उपआयुक्त गुन्हे विभाग, श्री मदन बल्लाळ सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा कक्ष 1 काशीमिरा येथील पोलीस निरीक्षक अविराज कुराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत गांगुर्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पुष्पराज सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक राजू तांबे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे, पोलीस हवालदार संजय शिंदे, संतोष लांडगे, अविनाश गर्जे, पुष्पेंद्र थापा, विजय गायकवाड, सचिन सावंत, सचिन हुले, समीर यादव, सुधीर खोत, विकास राजपूत, पोलीस अंमलदार प्रशांत विस्पुते, सनी सूर्यवंशी, सौरभ इंगळे, गौरव बारी, धीरज मेंगाणे, महाराष्ट्र सुरक्षा बळ किरण असवले व सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, सायबर गुन्हे यांनी केली असून सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गांगुर्डे करीत आहेत.